Audio Jungle.
मिरजेत महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं प्रबोधनकार के सी ठाकरे समाज गौरव पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त आणि ख्वाजा शमना मीरा यांच्या साडेसहाशेव्या उर्सानिमित्त प्रबोधनकार के सी ठाकरे यांच्या नावाचा समाज गौरव पुरस्कार सांगली जिल्ह्यातल्या विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या वीस समाजसेवकांना पटवर्धन हॉल, मिरज इथं महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे संस्थापक अध्यक्ष संजय भैया सोनवणे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यामध्ये शिवलिंग छलवादी, सुनीता वाघमारे, रेश्मा कांबळे, रेश्मा इमडे, ॲडव्होकेट इर्शाद पालेगार, फुलचंद शिंदे, महादेव दबडे, सदाशिव खाडे, नंदकुमार कांबळे, राजू वजीर, गणेश आवळे, तुकाराम महाराज, चेतक कांबळे, अमोल माने, राकेश कांबळे, उदय माळी, संदीप कांबळे, कृष्णा म्हेत्रे, सुनील तोरणे, नसरुद्दीन नायकवडी यांचा सन्मानचिन्ह आणि सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून विधान परिषदेचे आमदार इद्रिसभाई नायकवडी, जनसुराज्य पक्षाचे समित कदम, श्वेतपद्म कांबळे, गणेश माळी, महेंद्र जाधव, किरण बागडे हे मान्यवर उपस्थित होते. प्रमुख वक्ते म्हणून विजयकुमार कांबळे तसंच कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जितेंद्र कोलप यांनी केलं. हा पुरस्कार सोहळा महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे सांगली जिल्हा अध्यक्ष महेंद्र गाडे यांच्या नेतृत्वात गेल्या चौदा वर्षांपासून अविरत सुरू आहे. यावेळी पुरस्कार समितीचे अध्यक्ष युसुफ शेख, मेजर कुमार कांबळे, अरविंद कांबळे, प्रकाश कांबळे, गौतम कांबळे, शाबुद्दीन शेख, बकश बेपारी, शंकर परदेशी, अकबर सय्यद, बबन हालगुरे, स्वप्नील दंडिनवार, महबूब शेख, जयसिंग साळुंखे आदी पुरस्कार समितीच्या कार्यकर्त्यांनी कार्यक्रमाचं संयोजन केलं. कार्यक्रमाच्या शेवटी आभार मिलिंद मेटकरी यांनी मानले.